फर्स्ट मोटो व्लॉग आशिषने सांगितलं मला की तुळजापूरला येतो का. छत्रपती शिवाजी महाराज जे रचनी आहे ते. Hello guys, welcome back to our new vlog. So कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेत असाल. सो गाईज, इन्स्टाला स्टोरी टाकली होती कुठं जाणार ते, पण नसेल बघितली तरी सांगतो. आम्ही चाललोय तुळजापूरला, त्याच्यानंतर पंढरपूरला, त्याच्यानंतर कुठं रांजणगावला पण जायचं ना.
घरी रांजणगाव.
हां, रांजणगावचा महागणपती आहे, तिथं पण जाणार आहे. आणि फर्स्ट मोटो व्लॉग आशिषने सांगितलं मला की तुळजापूरला येतो का, तर मी बोललो चल, बोला या या येतो जाने का. तर गाईज आता वॉशरूमला थांबलो होतो आणि आता आम्ही होतो पुण्यात, निघालो सकाळीच. आणि हे अडकवायला कुठं नाही जमत आपल्याला मोबाईल, बाबा ह्यो ह्यो तिथंच लावतो. मॅपमध्ये फक्त चुकलो आम्ही. कुठं चुकलो आपण? पुण्यात ना ना
तो एक ब्रिज वरती चढायचा होता ना, आपण खाली आलो.
अरे पण तो माझा मोबाईल आहे ना, असा चपटा लावला होता असा असताना.
नाही ना, नाही काय नाही, एकदम प्रॉपर.
चलो गाईज निकलते अभी. बाईक आपली टाकी फुल केली, दोन कांड्या उतरल्यात आत्ताशी.
माझा हल्लाच नाही काटा.
<laughs> ऍव्हरेज देते ही थकवल मला तू आदर.
माझा माझा काटा जरा हल्ला सुद्धा नाही.
चला गॉगल नाही येईल.
आणि रिटर्न पण येईन, भरोसा नाही.
गाईज झालंय रेडी, ग्लोव्ह वगैरे सगळा. आशिष पण गोप्रोची सेटिंग करते काहीतरी. आता अर्धा तासात जाऊन आम्हाला नाश्ता करायचे. नाश्त्याला फक्त लाईट लाईट करायचं, इडली वडा वगैरे ना रे. तर आपली गाडी ग्लोव्ह एक घालायचे, गॉगल नको आता, हे सेटिंग करतोय. सो फायनली काय थांबलोय नाश्ता करायला. इथं मी घेतलाय बोंडा आणि याने घेतलाय इडली. दिसते खायला बसलो बघ आम्ही गाड्या लावून. फायनली खाऊच झालाय. परत हे घेतलं स्पंज डोसे. काय स्पंज डोसा ना सो आशिष, स्पंज डोसा
हा. पण
खाऊन घेतो आणि निघायचं आपल्याला सोलापूरला. बघ रे खाऊन मला सांग कसं झालंय. सो गाईज आता आम्ही थांबलो होतो हायवेला, बारामती ते पुणे कुठला तरी हायवे, सोलापूर हायवे. तर फोन आला होता त्यामुळे थांबलो होतो. आणि आशिष पण काहीतरी माउंट करत होता कॅमेरा.
फायनली गाईज पोचलेलो आहे आम्ही तुळजापूरला. तुळजापूरला आपण पोचलो आणि आता काय रूम बघायचे ना आपल्याला. हा भक्तनिवास आहे. वाट लागली जाम. जेवलो आणि तसंच निघालो, शूट पण नाही केला. तर पोचलोय तुळजापूरला आणि घेतले भक्तनिवासमध्ये रूम. फ्रेश वगैरे झालोय. आज काय आरामच करू, उद्या डायरेक्ट जायचं ना रे आपल्याला पाय पडायला. हा बाई चॅटिंग करायला लागला लगेच आल्या आल्या.
ही चॅटिंग आहे का?
मी काय
मेन्शन केलंय मला कोणतरी, ते बघतोय.
अच्छा आम्हाला चार बेड दिलेत काय रे? <laughs> तेच ते बाराशेला पडलेत.
कोणाला यायचं असेल तर सांगा.
हां आणि दोन बेडचा होता तो सोळाशेला होता. तर आता एक काम करू, जॉईन करायचे दोघा दोघांना दोन दोन हा का. हा का आशिष झोपला इथं. हे दोन आशिषचे बेड आहेत आणि हे दोन माझे बेड आहेत.
मी असं झोपणार आहे असं.
कसा? हा हे असा झोपणार आहे आणि मी दुसऱ्या साईडला तोंड करून झोपणार आहे.
आणि आम्ही प्लॅन केलाय घरी जाताना सगळं उद्ध्वस्त करून जायचं चारी प्लेट.
हा हा बरं ब्लँकेट घे ना एक बॅगेत भर जागा का असेल तर. हा
अरे पण ग- गणपतीपुळ्याचं भारी आहे बघताना.
चांगलं आहे. सो फायनली काय झोपून उठलोय, फ्रेश वगैरे झालो होतो. आणि हा भक्त निवास आहे. हवेली वाटते ना रे?
हवेली वाटते, हवेली.
ना हवेली वाटते आणि थंड खूप आहे.
सही बोला, हवेली वाटते.
हे बघ घोडा, घोडा कसा चालतो?
ओनली बॅग काय असं तबडक तबडक.
अरे अडीच,
हे अडीच पावलं चालले,
एक दोन अडीच <laughs> असं चालतं.
हे अडीच पावलं चालले का?
हा बघ दोन घोडे आहेत. तर गाईज खायचं काहीतरी बघू. इथे हॉटेल पण आहे, उपाहारगृह लिहिलंय. आपली गाडी घेऊ चल, राऊंड मारू आपण बाहेर.
अरे चहा मारू ये पहिले बाबा.
चहा मारायचा.
येडे झाला काय तू?
हा बघ हा भक्त निवास आणि मस्त एरिया आहे, काय टेन्शन नाही. गाड्या आपल्या आहे तिथंच आहेत. इथून चहा घेतला पण गोड होता मरणाचा, इच्छाच नाही झाली, माझा तोंडच हे झाला.
एक डॅम्प आहे.
हा
चहा होता भारी, मसाला बिसाला भारी होता, साखर जास्त पण
साखर जास्त होती. असं एकदम हे झालं ना आपला कॉफीचा असतो नाही का, जाड जाड एकदम.
तिखट तिखट झालं.
हा आता आशिषची गाडी घेतो, राऊंड मारून येतो आणि बघतो काय आहे आजूबाजूला हॉटेल कुठे चांगलं आहे, नाही तर इथंच येऊन जेवायला लागलं आपल्याला. पण एरिया छान आहे, आलात तर या. तिथून निघालो होतो आपण भक्त निवासमधनं. तर आता आपण आलो मंदिराच्या एंट्रन्समध्ये.
ब्लूटूथ कनेक्टच नाही होत लगेच,
आणि उद्या मंगळवार असल्यामुळं कसं होईल, सकाळी मंदिर वाटतं एक वाजता उघडतं. अशी काय रे आपल्याला चार एक वाजता यायलाच लागेल ना.
दोन तीन बटन दाबावं लागतं. माझ्या मोबाईलला
चार एक वाजता येऊन भेटली तर आरती पण भेटेल आपल्याला, बघू.
तर आता अख्खा मसूर घेतोय आणि रोट्या सांगितल्या. आशिषला काय सकाळपासून टॉयलेटला होत नाही, तो बोलतो मी कमीच खाईल. हा? लाजतो का जरा इकडे बघ ना. तर आता त्यावर जेवतो, जेवून झोपायचं आहे, सकाळी उठून. हा रोटी म्हणजे चपातीच येईल भाई. मामा रोटी म्हणजे चपातीच येईल ना का? तर
तंदूर रोटी वेगळी आणि चपाती वेगळी. मग अशी चपाती देऊ का तंदूर रोटी देऊ?
तंदूर रोटी, तंदूर रोटीच द्या.
पांढरी तंदूर.
हे गपरे, मग तू थाली खा ना मग.
काय रे? आपण हे कॉम्प्लिमेंटरी आहे माझ्याकडे. त्यात चटणी, तो खरडा, लोणचा, ती कोशिंबीर आणि तिकडे चपात्यांचं काम चाललं इथे.
कसं आहे सांग मला टेस्ट.
आज बाहेर
वास नाही, चटका लागला असते का? मग टेस्ट सांग ना कशी. बघ खाऊन पटकन.
भारी वाला.
भारी भारी. घरी घेऊन जायची तिकडे ना
तिकडे मेन म्हणजे तिकडे. हा, पनवेल, नवी मुंबई. हा,
बाईकवर, बाईकवर आलो. चला आपला गाडी घे ना इकडं.
झालं झालं
काय रे? तर आपलं जेवण झालंय मस्तपैकी.
झालं झालं मस्त झालं.
मस्त ना? कशी भाजी होती अख्खा मसूर?
बाप बाप
बाप होते एकदम. आता काय रूमवर जायचा, झोपाचा.
कार्यक्रम करायला
थंडी आहे, तुझा कार्यक्रम करायचा आहे.
दिल्लीला बेकार रे. टीजी कुठला आहे रा? टीजी
गुड मॉर्निंग गाईज, दुसरा दिवस आहे.
टीजी कुठला आहे?
काय टीजी तमिळ नाही, मला नाही माहित.
टीजी टीजी तमिळ तमिळ गाडू.
तमिळ गाडू टीजी आम्हाला माहित नाही, तमिळ गाडू बोलवतो. हे भाई चल, सकाळचे पाच वाजले, चालू दर्शनाला. गाड्या आहेत आपल्या. तर गाईज परत एकदा आलो मंदिराच्या इथे, काल येऊन गेलो होतो. ओ काका
काका थंडीचं लय बेकार लागला. ती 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 म्हातारी बघ, ती म्हातारी.
चल,
काल काल त्या काल त्या म्हातारीला काल त्या म्हातारीला विचारलं मी, आजी कुठून आल्या?
तुला बोलली ना, तुला काल काय बोलली? हम्म. हम्म. तुला काय करायचंय?
आजी मला बोलते तुला काय करायचं रे?
चप्पल ठेवतो इथं, चल.
इज्जत का फळ मी नाही भाई, आपला चप्पल नाहीये.
अरे हो, सॉक्स तर काढून ठेव मग.
सॉक्स कशाला काढून टाकले?
मग
आयला परत पाण्यात भिजलं यार सॉक्स.
दोनाचे पुट्टे आहे. चल चलो, चप्पल वगैरे ठेवल्यात, शूज वगैरे.
अशी अशी पब्लिक असेल ना कॅमेरा बघून असं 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 कर.
मग बरं वाटतं. आणि त्यासमोर मी कॅमेरा हलवला नाही, मला काय नाही वाटलं. दुसरं कोण असतं ना, कॅमेरा बरोबर आहे, हो, बरोबर आहे तुझं, बरोबर. चल तिथनं आपण पॉलिटिक्स काहीतरी. अरे गोरी तेरे चुनरी बा लाल लाल रे. हा. तो नको काय, रोड पे चले का? घेतलं का नाही?
चल याच्याकडनं घे चल.
कितीला आहे? कशी द्यायची दादा साडी?
तर गाईज आपण हे घेतले वटी, आशिषने ती घेतले, सोनलने सांगितला होता.
मंगळवार दिव्यात घालता बाई त्याला तेल ना भया बाग तुला घेऊ नका.
दिलाय भाई, त्यात दिलाय
मंगळवार दिव्यात घालता.
दिलाय दिलाय त्याने बोलला दिला.
अरे रोड पे चले जय श्रीराम. बाबा बाबा, अशी गर्दी आहे. हा गाईज, ती गर्दी आहे तिथं खाली दिसते ती.
तिथं तिथं कुंड वाटतं, ते थंड पाण्यात आंघोळ करतायत.
गाईज
तिथं ते एवढं थंड पाण्यात बाबा ते डुबकी मारतायत.
ते कुंडात ना ते
इथून लोक आतमध्ये बघा आपण.
नाही बे, बरोबर आहे. जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे गर्दी भरपूर आहे, त्यामुळे आता आपल्याला पण माहित नाही कुठून जायचं, एंट्री वगैरे काय ते. मंदिर तो त्या साईडचा मंदिर आहे ना तो तो हा आपले महाराज इकडून रस्ता आहे दर्शनाला जायला.
तो मेन मंदिर असेल.
थर्ड फ्लोअर, बापरे, अशी वरती चढायचं आपल्याला, वरती चढून जायचं आपल्याला.
तर गाईज, भरपूर रस्ता आहे. धर्म दक्षिण व मुखदर्शन, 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 धर्मदर्शन.
आपण बघ पाचला आलो सकाळची तरी एवढी गर्दी गाईज. काय रे आशिष, पाचला आलो तरी एवढी गर्दी दिसत. फायनली एवढा गोल फिरून फिरून आलो आता आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्याच्या इथं. जुना मंदिर आहे ना एकदम, बाहेर ना असं हे वाटतं एकदम. सो फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि ते मंदिर आहे लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे आपला मल्हारी जेजुरीचा खंडोबा. ओम नमः शिवाय. कशासाठी रे मुखदर्शन का? नाही, तो दगड आहे ना तो तिथला, तो फिरवतात त्याच्यासाठी गर्दी आहे ती लाईन. समजला? बघ तुला दाखवतो इथे.
झाला का?
कुठे फिरला?
या साईडला, राईट साईडला,
इकडे कुठे चालला?
बाहेर ना खालून. चल, ती नाही, ती पेड लाईन आहे.
नाही नाही, मला ते हे बघायचं रे, ते महाराज यायचे ना, ते तो दरवाजा तर कुठे बघायला.
आपले छत्रपती शिवाजी महाराज ज्या रस्त्याने यायचे तिथं. हा बघा, हा दरवाजा जो छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये येण्या जाण्यासाठी करायचे, पण भुयारी मार्ग किंवा चोर रस्ता आपण बोलू शकतो. आशिष भाई, आपले हे कुठे आहेत आता?
हा बोल.
जायचं कुठे आपल्याला?
परत रिटर्न आपल्याला मागे तिकडे जावं लागेल.
चल आता काय खाली इथून डायरेक्ट बाहेर येतो. प्रकारे आपला सुंदररित्या मस्तपैकी एकदम दर्शन झालेलं आहे ना. आता तर आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. अं, सोनलला बांगड्या घेतल्यात, सांगितलं होतं त्यांनी. बाईला आमच्या कडा घ्यायचा आहे. काय आहेत बघ, अरे कडे पण वरती लावले बघ. हा कसे पाहिजे तुला कडे? फायनली काय रूमवर आलो होतो. रूमवर आल्यानंतर फ्रेश झालो, बॅग वगैरे भरली. आशिष कपडे चेंज करतोय, मी पण करणार आहे अरे. आणि आता आम्ही निघणार आहे <clears throat> पंढरपूरला जायला, त्यानंतर रांजणगावचा गणपती आणि लास्टला मग घरी. सर रात्र होईल आपल्याला, बारा एक वाजतील ना रे. नवीन ब्लॉग काय नाही, तुळजापूरवरनं इथेच आलो डायरेक्ट पंढरपूरला आणि रूम घेतले. रूममध्ये फ्रेश झालो आणि त्यानंतर आलो लाईनीला उभा राहायला. कमीत कमी दोन तास जाते सांगितलं, दोन अडीच तास लाईन, भली मोठी लाईन आहे ना रे.
फलटणवरूनच जाऊ आता, बारामतीवरून नको.
टाइम नाही गेला पाहिजे.
बघ ना,
चला बघू आता जाताना रांजणगाव कॅन्सल करायला लागेल आपल्याला.
आपण ज्या रोडने आलो ना त्या रोडने बघ कसं आहे, असं हा
एक तास झालाय कम्प्लीट आणि अजून आम्ही लाईनीतच आहोत. आशिष वैतागलाय मला असं चेहऱ्यावरनं दिसतंय, कारण त्याला भूक लाग भूक लागली ना.
वैतागलो नाही रे.
काय नाही, तिथून आलो आपलं तिथं रूम घेतले. सो गाईज झालंय आमचं दर्शन मस्तपैकी. आणि डाल भात खाता, वरण भात तिकडे असाल आता.
खायचं काय ते सांग. चल आता इकडं, इथं येऊन चंद्रभागाला नाही जायचं.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विठेवरी.